श्री देवी महात्म्य कथासार अध्याय 3 महिषासूर दैत्याचा निपात. हा अध्याय मनापासून श्रद्धापूर्वक नुसता ऐकला असता तुमच्यासमोर संकटे उभी करणाऱ्या शत्रूचा नाश होतो. आयुष्यात सुख शांती प्राप्त होऊन घरात समृद्धी येते. अध्यायाला सुरुवात होते. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गादेवी नमः. देवांचे व दैत्यांचे अतिशय तुंबळ युद्ध सुरू होते. त्यावेळी देवीने असंख्य राक्षसांना कंठस्नान घालून त्यांचा नायनाट केला होता. इतके होऊनसुद्धा महिषासूर दैत्याला सद्बुद्धी सुचतच नव्हती. त्याचा एक सेनापती चिक्षुक देवीचा बदला घेण्यासाठी मोठ्या घमेंडीने चालून पुढे आला. सर्व शस्त्रांनी सज्ज अशी विशाल सेना त्याच्यासोबत होतीच. त्याने देवीवर अगणित बाणांचा वर्षाव केला. तो सलगच्या शर वर्षावाने देवीला अगदी नको नकोसे करत होता. पण देवीसुद्धा अपरिमित शक्ती आणि अद्भुत पराक्रम यांचे जणू मूर्तिमंत उदाहरणच होती. अशा कित्येक बाणांचे प्रहार तिला घाबरवून थोडेच रोखू शकणार होते. पण त्या निर्बुद्ध सेनापती चिक्षुराला हे थोडेही कळत नव्हते. देवीने सुद्धा निश्चयाने एक विलक्षण असा बाण सोडला. त्या बाणाच्या प्रभावामुळे चिक्षुराच्या भात्यामध्ये असलेले सर्व बाण निकामी होऊन गेले. देवीचा हा प्रकार पाहून चिक्षुर पार चक्रावून गेला. या घटनेचा जबरदस्त धक्का त्याला बसला. त्या धास्तीने तो भयभीत होऊन घाबरून गेला. त्याने देवीला शरण येण्याचे नाटक केले. पण देवी अंतर्ज्ञानी होती. तिने चिक्षुराच्या मनातील कपट कारस्थान बरोबर ओळखले. पण देवीने त्याच्यावर थोडीशी दया दाखवली. या गोष्टीचा चिक्षुराने पुरेपूर लाभ घेऊन हातात ढाल व तलवार घेतली. नव्या जोमाने व भयंकर त्वेषाने तो देवीच्या अंगावर धावून गेला. आपल्या हातातील तलवारीने देवी ज्या सिंहासनावर स्वार झाली होती त्या सिंहाचे डोकेच उडविण्याचा त्याचा विचार होता. देवीने दाखविलेल्या दयेची ही उलटीच प्रतिक्रिया दिसत होती. मग देवीने त्याच्याकडे फक्त खूप रागाने पाहिले. त्यासरशी त्याने हातात धरलेली तलवार आपोआप खाली गळून पडली. या प्रकाराने तो अधिकच चिडला व आपला त्रिशूळ घेऊन देवीच्या अंगावर धावून गेला. त्याने अत्यंत त्वेषाने हातातील त्रिशूळ देवीच्या अंगावर सोडला. मग देवीने सुद्धा आपला त्रिशूळ चिक्षुराच्या अंगावर फेकला. देवीच्या त्रिशूळाने चिक्षुराच्या त्रिशूळाचे हवेतच तुकडे तुकडे करून टाकले आणि तो सरळ चिक्षुराच्या शरीरात आरपार घुसला. त्याने वक्षस्थळाचा अचूक वेध घेतल्याने काही कळायच्या आतच चिक्षुर सेनापतींची जीवनयात्रा संपून गेली. तो धाडकन जमिनीवर कोसळला. महिषासुराचा दुसरा सेनापती चामर हा होता. तो मुख्य सेनापती चिक्षुर याचा भाऊच होता. आपला भाऊ रणांगणाच्या भूमीवर मृत होऊन पडलेला पाहताच तो अतिशय बेभान होऊन गेला. भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तो हत्तीवर स्वार झाला आणि देवीवर चाल करून निघाला.
देवीची आणि चामर याची परत घनघोर लढाई सुरू झाली. दोघांच्याकडून एकमेकांवर शस्त्रांचा सारखा मारा केला जात होता. तलवारी आणि भाल्यांच्या खणखणाटाने दोन्ही बाजूकडील सैनिकांच्या कानाचे घडेच बसून जात होते. दोन्ही बाजूचे सैनिक अंगात वीरश्री संचारून त्वेषाने लढत होते. अशी लढाई सुरू असताना देवीचा सिंह चामराच्या हत्तीवर एकदम अतिशय जोराने धावून गेला. यामुळे युद्धाच्या परिस्थितीत एकदम बदल घडला. सिंहाने सेनापती चामराला त्याच्या हत्तीवरून एकदम ओढून रणांगणाच्या भूमीवर पाडले. त्याबरोबर देवीने आपल्या हातात असलेल्या तलवारीने चामराचे शिर त्याच्या धडापासून वेगळे केले. अशा प्रकारे महिषासुराचे मुख्य सेनापती चक्षुर आणि चामर या दोघांनाही काही क्षणातच कंठस्नान घालून त्यांच्या बाकीच्या सर्व सैन्यांचा सुद्धा देवीने पूर्ण बिमोड केला. प्रारंभी देवीला थोडीशी जड वाटलेल्या लढाईचा रंग आता पूर्णपणे बदलून गेला होता. चक्षुर व चामर यांच्यानंतर देवीने लगेचच त्रिदिपाल महाहून विडाळ सेनेची अशा प्रकारे वाताहत झालेली पाहून महिषासुराला अतिशय राग आला. त्याने मायावीपणाने रेड्याचे रूप घेतले व तो सर्वांना त्रास देऊ लागला. आपल्या टोकदार शिंगांनी बोचून त्याने अनेक देवांना ठार केले. त्या महिषाने नुसती भयंकर गर्जना करताच ती केवळ ऐकूनच काही देवगण मृत होऊन धर्तीवर कोसळले. अशा तऱ्हेने अनेक देवगणांना ठार करून तो रेड्याचे रूप घेतलेला महिषासूर आता सरळ देवीच्याच अंगावर चाल करून गेला. त्याला मारण्यासाठी मग देवीने रुद्रावतार धारण करून ती सुद्धा त्या रेड्यावर म्हणजेच महिषासुरावर धावून गेली. प्रत्यक्ष देवी आपल्या अंगावर धावून येत आहे हे पाहून मायावी महिषासूर निरनिराळी रूपे धारण करू लागला. यामुळे देवी गोंधळून जाईल असे त्याला वाटले होते. पण देवी अंतर्ज्ञानाने त्याचे सर्व खेळ जाणत होती. देवीने सुद्धा आपल्याकडे असलेली वेगवेगळी शस्त्र त्याच्यावर सोडली. पण प्रत्येक वेळी मोठ्या हुशारीने तो हुलकावणी देऊन त्या शस्त्रांना चुकवीत होता. शेवटी महिषासुराला थोडासा गाफील पाहून देवीने अचानक उड्डाण केले. डोळ्याचे पाते लवते न लवते तोच देवीने महिषासुराच्या अंगावर झेप घेऊन त्याला खाली पाडले. त्याच्या छातीवर पाय देऊन देवी उभी राहिली. आपल्या हातातील तीक्ष्ण त्रिशूळ त्याच्या वक्षस्थळात घुसविला. वेदनेने त्याने प्रचंड किंकाळी फोडली. त्याची जीभ हातभर बाहेर पडली व तत्क्षणीच तो गतप्राण झाला. महिषासूर मृत होऊन अस्ताव्यस्त आडवा पडलेला दिसताच त्याचे सारे सैनिक हादरून गेले व जीव वाचविण्यासाठी वाट दिसेल तिकडे पळत सुटले. सर्व राक्षसांची पार वाताहात होऊन गेली. महिषासुराचे मुख्य सेनापती चिक्षुर व चामर यांच्याबरोबर तसेच महिषासूर बरोबर झालेल्या या युद्धात देवांचा विजय झाला. सर्व देव आनंदून गेले. त्यांनी देवीचा जय जयकार केला. सर्व देवांनी मनापासून भक्तिभावनेने देवीला नमस्कार केला. अतिशय आनंद झाल्याने काही देवांनी नमन करून तो व्यक्त केला. अशा तऱ्हेने देवीच्या निर्भयपणामुळे, पराक्रमामुळे, रणकौशल्यामुळे महिषासूर राक्षसाचा अंत झाला. याचबरोबर देवांवर जे संकट आले होते ते सुद्धा दूर झाले. देवांना या गोष्टीने फार मोठ्या समाधानाचा लाभ झाला. अशा प्रकारे देवी महात्म्याचा अध्याय तिसरा येथे समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.